हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season five. आणि आज आजच्या एपिसोडमध्ये जो पॉईंट निघालेला आहे तो पॉईंट मी मागच्या म्हणजे माझ्या कालचा व्हिडिओ जो आहे तुम्ही ऐकला असेल तर पूर्ण माझा व्हिडिओ त्याच पॉईंटभोवती आहे की का या सदस्यांनी arabazला नॉमिनेट नाही केलं, का या सगळ्या टीम बीने सूरज आणि घनश्याम आणि आर्या यांना टार्गेट केलं, का नाही सगळ्यांनी मिळून arabazचंच नाव घेतलं. म्हणजे arabaz जर या गेममधनं गेला तर हा गेम वेगळ्या लेवलला पोहोचेल आणि निक्कीचा गेमसुद्धा जो arabazच्या भोवतीच गुंफलेला आहे तो आपल्याला काहीतरी वेगळा गेम पाहायला मिळेल असं मी माझ्या कालच्या व्हिडिओमध्येच मी सांगितलेलं आहे. आणि आज आपण पाहिलं की अभिजित आणि हे अंकिता वगैरे तेच चर्चा करतायत की बाबा varshaताईंनी जे, अ, सूरजला नॉमिनेट केलेलं आहे, परत dpdadaंना नॉमिनेट केलेलं आहे, तर आपल्याच टीममधल्या दोन सदस्यांना नॉमिनेट करणं कितपत योग्य आहे आणि याच्यावरतीच varshaताईंशी ते चर्चा करतायत. आणि हाच पॉईंट मी माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये मांडलेला आहे आणि आजचा एपिसोड जो आहे तो याच्या भोवतीच आपण, अ, पूर्ण गुंफलेला जो आहे तो पाहिलेला आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये निक्कीचा जो ड्रामा आहे तो पुन्हा सेम ड्रामा सुरू झालेला आहे की मी ड्युटी करणार नाही, मी हे करणार नाही, मी ते करणार नाही आणि कॅप्टनचं काम हे, कॅप्टनचं काम ते आणि याच्या कॅप्टन्सी अंडर मी हे करणार नाही. म्हणजे पुन्हा सेम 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 तोच ड्रामा. म्हणजे किती वेळा त्याच गोष्टी पाहायच्या प्रेक्षकांनी, कंटाळा आलेला आहे प्रेक्षकांना. आता हा नि-, निक्कीचा जो कॅमेरासाठीचा जो ड्रामा चाललेला आहे तो पाहून खूप कंटाळा आलेला आहे. निक्कीला याच्याशिवाय दुसरं काहीच येत नाही. टास्कमध्ये खेळ ना, तुला तू काय खेळायचं ते. आणि माझा दुसरा पॉईंट जो आहे की आर्याबद्दल, आर्या जे आज बोललेली आहे म्हणजे तुम्ही लक्षात जर घेतलं असेल तर आर्याने जो पॉईंट मांडलेला आहे की इग्नोर हर, तिला इग्नोर करा असं आर्या जी सांगते की इग्नोर करणं हे सुद्धा एक बॉयकॉट आहे. आणि आर्या जी आहे तिची ड्युटी करायला तयार आहे, कारण varshaताई ज्या आहेत त्या कॅप्टन आहेत आणि त्यामुळं आर्या जी निक्कीच्या कॅप्टन्सीमध्ये तिला त्रास देत होती ती आर्या तयार झालेली आहे टॉयलेट साफ करायला, टॉयलेट क्लीन करायला, ती ड्युटी घ्यायला, कारण varshaताई कॅप्टन आहेत. आणि आर्या सांगते की बाबा तिला इग्नोर करा, बॉयकॉट करा, हा सुद्धा एक प्रयत्न आहे, हा सुद्धा एक गेम आहे. आणि बाकीच्या लोकांना सुद्धा समजायला पाहिजे, नका लक्ष देऊ त्या निक्कीकडे, नका तिला फुटेज देऊ, कारण ती सगळं फुटेजसाठीच करतीये. इग्नोर करा या arabazला आणि या निक्कीला, दोघांना एका कोपऱ्यात राहू द्या, काय करायचं ते करू द्या, तुम्ही तुमचा गेम सुरू ठेवा. ह्या सगळ्या सदस्यांनी यांना इग्नोर करायला पाहिजे की बाबा तुमचा जो गोंधळ घालायचा तुम्ही दोघे जण घाला, काय तुम्हाला, अ, लव्ह स्टोरी बनवायची, हेट स्टोरी बनवायची, तुम्ही बनवा, आम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही होणार, आम्ही त्याचा पार्ट होणार नाही. आणि घरातल्या कुठल्याही कार्यामध्ये नाही ना हिला कुठली ड्युटी करायची, नका करू देऊ.
तुम्ही करा तिची ड्युटी, परंतु तिला कुठलंही फुटेज देऊ नका असं मला वाटतं. आणि आर्याने हाच पॉईंट मांडलेला आहे. तो मला असं वाटतं आर्याला खूप बालिश वगैरे समजतात, परंतु ती ज्या काही गोष्टी कधी कधी ज्या गोष्टी ती बोलते ना, ती खरंच तिच्या म्हणजे त्याच्यामध्ये दम असतो त्या गोष्टींमध्ये. आणि आजच्या एपिसोडमध्ये सगळे जे सदस्य होते त्यांना जे पाहायचं होतं, अक्षरशः पहिल्या एपिसोडपासनं त्यांना जे पाहायचं होतं ते आज पाहायला मिळालेलं आहे. अभिजित सावंत आणि निक्कीचं भांडण. म्हणजे अभिजितला आज खरंच असह्य झालं, कारण ती ड्युटी जी आहे, ड्युटीवरनं जो वाद चालला होता निक्कीचा, त्याच्यामुळं अभिजित शेवटी मोठ्या आवाजात तिच्याशी बोललेला आहे. तिच्याशी अगदी भांडणाचा जो त्यांनी जो स्टँड घेतला आहे आणि तो पाहून सगळे जे सदस्य आहेत ते अगदी सुखावले असतील असं मला वाटतं. कारण अंकिता आहे, आर्या आहे, सगळ्यांना वाटत होतं की हा निक्कीशी भांडत नाही, निक्कीला सपोर्ट करतो, तर अभिजितने आज तिच्याशी भांडण शेवटी केलेलं आहे. तर आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच आपण पाहिलं की निक्की जी आहे ती वर्षाताईंशी वाद घालतीये की बाबा सूरजने निक्कीला जेव्हा नॉमिनेट केलं तेव्हा आता ही निक्की जी आहे ती बिथरली आहे की तिला असं वाटतं आता मी नॉमिनेट झाले म्हणजे मी जाणारच आहे. परंतु निक्की तुला कोणी काढणार नाही, बिग बॉसला सुद्धा तू हवी आहेस, परंतु निक्की आता घाबरली असं वाटतंय आणि वर्षाताईंशी वाद घालतीये की बाबा तुम्ही सूरजला का नाही समजावलं, म्हणजे वर हिला निक्कीला नॉमिनेट करू नको असं वर्षाताईंनी तिला समजवायला पाहिजे होतं सूरजला, असं निक्कीचं म्हणणं आहे, कारण त्या कॅप्टन आहेत. तर ही कॅप्टनची ड्युटी आहे का? आणि वर्षाताईंनी पण सरळ सांगायचं ना की मी नाही समजावणार, ही माझी ड्युटी नाही. पण वर्षाताई पण तिला इतकं समजावत बसले आहेत की हो का, असं का, तसं का, आणि मला नाही माहिती ही माझी ड्युटी आहे वगैरे वगैरे, आणि इतकं त्या गोड गोड तिच्याशी बोलतायत. वर्षाताईंना सुद्धा तिच्याशी पंगा घ्यायचा नाहीये, वाद घालायचा नाहीये, कारण ती एका वेगळ्या लेव्हलला जाऊन वेगळे शब्द वापरते आणि जे माणसाला हर्ट होतात आणि त्यामुळेच वर्षाताईंना ते जे तिचे शब्द आहेत ना ते झेलायचे नाहीयेत. आणि म्हणूनच म्हणूनच वर्षाताई तिच्याशी थोडंसं संयमाने बोलतात की बाबा हिला हायपर करायला नको. <clears throat> आणि मग निक्कीचं सुरू होतं की कॅप्टनने माझी बाजू घेतली नाहीये किंवा कॅप्टनने माझ्यासाठी सूरजला समजावलेलं नाहीये, त्यामुळं मी या कॅप्टनचं काहीही ड्युटी करणार नाही, मी टॉयलेट क्लीन करणार नाही. आणि arabaz तर आहेच, तिच्या शब्दामध्ये शब्द मिळवायला, तिच्या हातामध्ये हात मिळवायला arabaz तिथे बसलेलाच आहे, तिचा चेला. असं झालेलं आहे की म्हणजे arabazला ही सामील, हिला arabaz सामील, म्हणजे दोघांनी मिळून या घराला अगदी वेडं बनवलेलं आहे. अक्षरशः वेड लावायची वेळ आणलेली आहे या दोघांनी मिळून. आणि हे सगळे सदस्य जे आहेत ते म्हणजे मूर्खच ठरलेले आहेत त्यांच्या दोघांच्या समोर. म्हणजे मागच्या आठवड्यात दोघांनी ड्रामा केला वेगळं होण्याचा आणि आता पुन्हा एकत्र येऊन पुन्हा दोघे मिळून सगळ्यांना त्रास द्यायला सुरू केलेला आहे. म्हणजे सगळ्या घराला वेठीस धरण्याचं काम जे आहे ती निक्की करत आहे. त्यानंतर आपण पाहिलं जान्हवी आणि जे घनश्याम आहे त्याचं जे भांडण आहे ते आपण पाहिलं की कालच त्याचं जे भांडण पेटलं होतं की जेव्हा लाज नाही का तुला वाटत असं जेव्हा जान्हवी म्हणाली, त्याच्यावरनंच हे भांडण जे आहे ते पेटलेलं आहे. आणि मला असं वाटतं की जो पुढारी जो आहे तो दिसायला तो लहान दिसतो, हाईटला कमी आहे, परंतु तो लहान नाही आहे, तो पण एक मोठा माणूस आहे, व्यक्ती आहे आणि त्याला व्यक्ती म्हणून हे लोकं समजतच नाही आहेत कोणी. सगळ्यांना वाटतं की हा लहान आहे म्हणून त्याला काहीही बोललं तरी चालतं. म्हणजे फक्त जान्हवीच नाही, सगळेच घरातले सगळेच सदस्य जे आहेत ते छोटा पुढारी जो आहे त्याला छोटाच समजतात. तो छोटा नाही आहे, तो वयाने मोठाच आहे. त्यामुळे तो व्यक्त होताना मोठ्या माणसासारखाच व्यक्त होणार आहे. त्याचं एक काहीतरी व्यक्तिमत्व आहे. ठीक आहे, ते व्यक्तिमत्व बाकीच्यांना पसंत पडत नाहीये, परंतु त्याचं व्यक्तिमत्व मोठ्या माणसाचंच आहे. तर हे सगळेजण त्याला असं समजतात की हा छोटा आहे आणि म्हणून त्याला वाटेल तसं बोलतात. म्हणजे आता आपण पाहिलं आज जान्हवीसुद्धा जे त्याला बोलली ती जेव्हा ती म्हणजे पॅडीदादांना असं बोलली तेव्हा तिला ते वाईट वाटलं नंतर किंवा तिला शिक्षा मिळाली. परंतु पुढारीला मात्र ती काहीही बोलू शकते, म्हणजे तू बेशिस्त आहे आणि अख्ख्या घराने नाही तुला उगाच नॉमिनेट केलं वगैरे असं काय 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 त्याला बोलतीये. आणि अक्कल, आता अक्कल काढण्याचा जान्हवीचा जो हातखंडा आहे इथे सुद्धा पुढारीची अक्कल ती काढतीये. जान्हवीचे शब्द तेच आहेत बघा, फक्त ती जी आता लोकं तिने बदललेले आहेत. म्हणजे आधी बी ग्रुपसाठी ते शब्द ती वापरायची, आता ती पुढारीसाठी, निक्कीसाठी आता ते शब्द वापरायला लागली आहे. तिची लँग्वेज जी आहे ती सेम आहे, फक्त तिने लोकं बदललेली आहेत. आणि पाहिलं आपण की पुढारीसुद्धा काही कमी नाही बरं का, तो लहान दिसतो परंतु तो बोलायला मात्र खूप आहे. बरोबर तो शब्दाला शब्द देतो. तुला किती अक्कल आहे हे तो तिला जान्हवीला विचारतो आणि जा सगळ्यांची अक्कल काढली तुझी, सगळ्यांनी तुझी अक्कल काढली असं तिला म्हणतोय आणि तुझ्यासारखा नाही मी बिनलाजा वगैरे, <laughs> तुझ्यासारखा दुसऱ्यांचा अपमान नाही करत. आणि जान्हवी म्हणते की सगळे तू हसतायत तुझ्यावर. आणि पुढारी इथं म्हणते की नॉमिनेशनमध्ये यायला सुद्धा पात्रता लागते, दम लागते. तर हा पुढारी जो आहे तो सुद्धा म्हणजे बोलायला कोणापेक्षा कमी नाहीये, जान्हवी सुद्धा कमी नाहीये, निक्की सुद्धा कमी नाहीये. म्हणजे जो ग्रुप ए आहे ना तो बोलायला म्हणजे पटाईत आहे पूर्ण. त्यानंतर आपण पाहिलं arabaz आणि निक्की दोघे जण बसलेले आहेत. पुन्हा त्यांचा तो लव जो आहे काय म्हणतात त्याला सीन, तो सुरू झालेला आहे. आणि ती निक्की जी आहे ती सदस्यांना, घरातल्या सदस्यांना वाटेल ते बोलते की किती सडेले आहेत हे सदस्य आणि तू माझ्या अगेन्स्ट गेला वगैरे arabaz ला म्हणते आणि हे या लायकीचे आहेत का घरात राहण्याच्या, म्हणजे सदस्यांना म्हणते आणि पिकनिक करायला आलेत वगैरे खूप काय काय म्हणजे तिचे शब्द जे आहेत. कसं काय असं बोलू शकते ही निक्की? मला खरंच तिच्या भाषेचं जे आहे ते खरंच विचित्र वाटतं की काय काय बडबड करते ही. त्यानंतर आपण पाहिलं अंकिता, सूरज, पॅडी आणि अभिजित, आर्या हे सगळेजण जे आहे ते चर्चा करतात की वर्षाताईंनी ग्रुपच्या दोन जणांना नॉमिनेट केलं. म्हणजे जेव्हा टास्क येतो तेव्हा वर्षाताईंना टास्क समजवायला हा ग्रुप बीच असतो आणि जेव्हा नॉमिनेशन येतं तेव्हा ते ज्या वर्षाताई आहेत त्या अगदी प्रामाणिकपणे करायला जातात किंवा इथल्या लोकांचा विचार करत नाहीत.
आणि याच्यामध्ये पण पुन्हा अभिजित आणि आर्याचं जे आहे ते दोघांचंही बाचाबाची आपल्याला दिसते की बाबा त्या बझरवरनं जे अभिजितला खटकलेलं आहे आर्याचं, तर सु-, पुन्हा तोच मुद्दा तो काढतोय की तू आधी बझर लावला बा-, वाजवलास वगैरे आणि अ, नोटीस आली की आम्ही तिघे वाच म्हणजे ते वाचू आणि नंतर समजावू सगळ्यांना. तर याच्यामध्ये वरचं आणि खालची लेवल वगैरे असं काही नाही. आणि आर्या अभिजितला म्हणते की तुझी वाट लागलेली आहे, तिथे वेकअप कॉल आहे वगैरे. तर या दोघांचं पुन्हा इथे जे आहे वादविवाद तो सुरूच आहे. आणि वर्षाताईंबद्दल सगळ्यांचं मत असं आहे की बाबा वर्षाताईंनी आपल्या ग्रुपमधल्या दोघांना इथे नॉमिनेट करायला नको होतं, परंतु वर्षाताई म्हणतात कुठे आहे ग्रुप, त्यांना ग्रुप दिसतच नाहीये. परंतु वर्षाताई जे आहेत त्यांना arabazचं वागणं कुठेही खटकलेलंच नाहीये. त्यांना वाटतं की तो गुंतलेला आहे त्या निक्कीमध्ये, त्यांना कुठेच वाटत नाही की तो खोटं वागत होता. त्यानंतर आपण पाहिलं की अभिजित सुद्धा वर्षाताईंना समजावण्याचा प्रयत्न करतो की आपण सगळेजण एकत्र आहोत, तर नॉमिनेशन करताना तुम्ही आमचा सगळ्यांचा विचार करा, असं अभिजित त्यांना समजावतोय. त्यानंतर निक्कीचा जो ड्रामा आहे की मी ही ड्युटी करणार आहे, वॉशरूम मी करणार नाही. आणि, अ, इकडे अंकिता जी आहे ती arabazला बल, अ, सांगते की मतावर ठाम राहणं म्हणजे काय. arabaz मात्र फक्त मूग गळून गिळून जे गप्प बसणं आहे आणि तिच्या निक्कीच्या होला हो करणं एवढंच त्या arabazचं काम आहे. आणि इथे अभिजित जेव्हा सांगायला जातो तेव्हा निक्की म्हणते की नाही अभि तू नाही सांगू शकत मला. आणि इथे अभिजित आणि निक्कीचं जे आहे वादावादी थोडे झालेली आहे. आणि अ, अभिजित सांगतो की arabaz तू सूरजला समजून दिलं की त्यामुळे तो कन्व्हिन्स झाला, तसं निक्की नाही, निक्की समजून देऊ शकली नाही नॉमिनेशनच्या वेळेस, त्यामुळे तिचं नाव नॉमिनेशनमध्ये सूरजने जे आहे ते, अ, कट केलं नाही असं अरबा अभिजित सांगतो आहे. आणि, अ, निक्की जी म्हणते की कॅप्टन, अ, जी आहे तिने माझी साथ दिली नाही त्यामुळं मी तिची साथ देणार नाही. आणि इथे सगळे सदस्य जे आहेत ते निक्कीवरती तुटून पडतात की हिला राशन द्यायचं नाही आणि हिला टॉयलेट यूज करू द्यायचं नाही वगैरे. आणि निक्की पण त्यांच्याशी अगदी वाद घालते की बघ मला कोण यूज करू देत नाही. आणि मला पॅडी पण म्हणतात घरातल्या वस्तू हिला द्यायच्या नाहीत वगैरे. आणि निक्की जी आहे वर्षाताईंना म्हणते की तू बादशाह बनू नको, कॅप्टनसारखं राहा. आणि, अ, वर्षाताई ज्या आहे त्या arabazला समजावण्याचा प्रयत्न करतात, arabaz तुझ्या बाजूने सगळं घर उभं राहिलं आणि मग तू हिच्याकडनं ड्युटी करून घे वगैरे. वर्षाताई अहो तो arabaz जो आहे तो निक्कीचा गुलाम झालेला आहे, तिला जाऊन सॉरी म्हणतोय दहा वेळा आणि तो काय तिला समजावणार. आणि निक्की जी आहे ती arabazला म्हणते की माझ्यामुळे तू नॉमिनेशनमध्ये आलास आणि मला या सगळ्या घराला हरवायचं म्हणजे हलवायचं आहे आणि हे घर मी जे आहे ते मी माझ्या मनाप्रमाणे चालवणार आहे. आणि हीच निक्की बघा अभिजित सावंतला स्वतःचा फ्रेंड समजत होती आणि इतकं त्याच्याबद्दल गोडगोड बोलत होती. तीच सांगते की अभिजितने जेव्हा तिला सांगितलं तेव्हा म्हणते की हा मला मॅनिप्युलेट करतोय आणि तिकडे जाऊन सांगणार की मी मास्टर माइंड आहे वगैरे, मी हिला कन्व्हिन्स केलं. म्हणजे हिचा किती गेम आहे बघा, ही किती दोन तोंडाची आहे. इथे अभिजितला फ्रेंड फ्रेंड म्हणून जाळ्यात ओढत होती आणि आता बघा अ-, arabaz तिच्याबरोबर आला की अभिजितबद्दल विरुद्ध बोलायला लागली. आणि त्यानंतर निक्कीचा दुसरा गेम सुरू होतो की आता मी झोपणार मुद्दामून. आणि मग, अ, जे biggboss आहे ते कोंबडा आरवणार आणि मग सगळ्यांना सगळ्या सदस्यांना शिक्षा मिळावी म्हणून मग आता निक्कीचं हे झोपण्याचं जे सोंग आहे ते सुरू आहे. इथं आर्या येऊन तिला सांगते की आता हिच्या तोंडावरती पाणी टाकूयात वगैरे आणि हे सगळं चाललेलं आहे. तर निक्की जी आहे ती मुद्दामून या सगळ्या गोष्टी करत आहे. आणि त्यानंतर आपण पाहिलं की biggboss जे आहे ते सगळे लिव्हिंग रूममध्ये बोलवतात आणि नवीन टास्क जो आहे तो बिग बॉसचा फार्मचा जो टास्क आहे तो सदस्यांना दिला जातो की जे दूध जे आहे एका नळातनं दूध येणार आहे, दोन सदस्यांनी ते घ्यायचं आहे, दोन टीम केलेला आहे, टीम ए टीम बी, आणि ते दूध जे आहे ते प्रोटेक्ट करून तीन सदस्यांनी ते जे आहे ते कंटेनरमध्ये जमा करायचं आहे. ज्या टीमचं जास्त दूध जमा होणार आहे ती टीम जिंकणार आहे, त्यांना एक विशेष अधिकार मिळणार आहे. असा हा गेम बी बी फार्मचा आहे. आणि आपण पाहिला या गॅ या गेममध्ये सुद्धा पहिल्याच राऊंडला जो आहे तो रद्द करावा लागलेला आहे पहिला राऊंड, कारण जो arabaz आहे तो त्या नळा दूध येणारा जो नळ आहे त्यालाच धरून बसलेला आहे. म्हणजे त्यात नळातनं दूध नाही, पाणी नाही, काहीच येणार नाही असा त्याने तो घट्ट नळ बसवलेला ब धरून ठेवलेला आहे. म्हणजे याची जी शक्ती आहे ना ती असाच वापर करतो या शक्तीचा. म्हणजे या arabazला तोडीस तोड आता कुणीतरी यायला हवं. वैभवला सुद्धा त्यांनी ढकलून दिलं तिकडे आपण पाहिलं आणि कुणालाही तो दाद देत नाहीये. या arabazला कुणीतरी जे आहे ना हरवणार आता या घरामध्ये यायला हवं. तर असा हा टास्क जो आहे तो काही काही टास्क म्हणजे जे आहेत ना बिग बॉसच्या याच्यामधले ते खूप पाहायला इंटरेस्ट येतो, मजा येते आणि एक स्पोर्टिंगली जो आहे जसं क्रिकेट पाहताना आपल्याला मजा येते तसेच असे काही जे बिग बॉसचे जे टास्क असतात ते पाहायला पण मजा येते. परंतु हा यावेळेसची ज्या या टीम आहेत ना त्या हे सगळे जे टास्क आहेत ना ते बिघडवूनच टाकतायत, म्हणजे काही प्रेक्षकांना मजाच घेऊन देत नाही असे हे सगळे सदस्य आहेत. आणि त्याच्यामध्ये निक्की आणि arabaz तर सगळ्यात वरती आहेत की हा arabaz कुणाला काहीच इंटरेस्टच येऊन देई नाही गेममध्ये, त्याला एकच गेम माहिती आहे, फक्त लव गेम. तर असा हा arabaz आहे आणि आजचा हा जो एपिसोड आहे असाच झालेला आहे. तर पाहूयात उद्या या टास्कमध्ये अजून काही आपल्याला इंटरेस्टिंग पाहायला मिळतंय का. आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.